युद्धजन्य परिस्थितीचा अंदाज घेऊन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील निवासी डॉक्टर मार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील निवासी डॉक्टर मार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रसेवेसाठी सर्व निवासी डॉक्टर, विद्यार्थी, प्राध्यापक, अध्यापक यांना रक्तदान शिबिरासाठी आवाहन करण्यात आलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत घाटी रुग्णालयातील शासकीय रक्तपेढीत हे रक्तदान शिबिर पार पडलं. यावेळी निवासी डॉक्टर आणि प्राध्यापक, अध्यापक यांनी रक्तदान शिबिरात सहभाग नोंदविला. या रक्तदान शिबिराबाबत मार्डचे अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश देशमुख यांनी MCN न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
Maharashtra Association of Resident Doctor MARD, Government Medical College and Hospital, Chhatrapati Sambhajinagar यांनी सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीचा अंदाजा घेऊन राष्ट्रसेवेसाठी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. सर्व रेसिडेंट डॉक्टर, स्टुडंट्स आणि प्राध्यापक आणि अध्यापकांना आम्ही आवाहन केले होते की आज दिनांक 16 मे रोजी घाटी येथील रिजनल ब्लड बँक येथे ह्या रक्तदान शिबिराला हजर राहून आपण राष्ट्रसेवेचा एक आपला राष्ट्रसेवेची एक पूर्तता करावी. त्या अनुषंगाने अनेक रेसिडेंट डॉक्टर इथे आज रक्तदान करीत आहेत. तसेच आज सर्व सामान्य नागरिकांनासुद्धा आमच्या वतीने आवाहन करण्यात आले होते. जे सामान्य नागरिक आज ह्या ठिकाणी इथे उपस्थित नाहीत ते उद्याच्या दिवशीसुद्धा येऊन रक्तदान करू शकतात. इथे डॉक्टर सौरभ आमचे जे रेसिडेंट आहेत, तुम्ही बघू शकतात की त्यांनी सुरुवात केलेली आहे रक्तदानाची. डॉक्टर ऋषिकेश देशमुख, अध्यक्ष, मार्ड.